बरंच पुढे पण काहीतरी. नमस्कार, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. म्हणजे खूप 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 दिवसानंतर मी आता लास्ट व्हिडिओ पोस्ट केलेला बघितला तर सात महिने झाले. सात महिन्यापूर्वी मी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यानंतर केलाच नाही कारण वेळच मिळाला नाही आणि वेळ नसतोच. पण आज मी छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होतो पण लाँग व्हिडिओ नव्हतो टाकत. तर आज आपण चाललो आहे चिपळूणमध्ये, मीटिंग आहे. मी ज्या फील्डमध्ये काम करतो त्या रिलेटेड मीटिंग आहे. तर आत्ता फोन आला होता, खाली आहे, जातोय, बाईकवरनं जायचं आहे. चिपळूणमध्ये आहे मीटिंग. आता सगळं दाखवत जाईन काय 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 आहे. आणि प्रयत्न माझा हाच आहे की मी जे काय करतोय लाईफमध्ये ते सगळं दाखवण्याचं इथून पुढे कंटिन्यू असा प्रण केला आहे, पण बघूया काय होतंय. तर चला पटकन निघतो, नाही तर तो खाली आला तर बडबड करेल. बडबड नाही करत पण बडबड करेल. चला पटकन निघूया.
टू व्हीलर जाता येतो.
हा फक्त बाईकवाल्यांनाच ठेवलंय जागा. हे आलं रिगल कॉलेज. आता कॉलेजला आहे की रिगल हॉल? होय, थांबला नाही ना इथे. थांबा, इथे काय नाही दिसत. रिगल हॉल म्हणजे पुढेच, पुढे पुढे रिगल हॉल. इथं काय नाही दिसत आहे, कोण नाही. पुढे पुढे रिगल हॉल पुढे आहे, पुढे आहे. कॉलेजला नाही घेणार, हॉललाच घेणार. या पुढच्या टर्नला आहे हॉल. हा बघा समोरचं गेट, ते समोरचं गेट आहे ते. ते दोघं गेले कुठे? पुढे गेले की काय? फोन करायला हवा आता. ते काय लिहिलंय मोठ्या अक्षरात रिगल हॉल. थांबा तिथे, इथे गेट वरतीच थांबवा, बघूया फोन करून. आबाताई फार्म नंबर एक कुठे शोधायचा? पुढे आपण विचारू हा, कोण आता दिसलं की. वळण वळण घाटामध्ये नाही. आबाताई फार्म नंबर एक लिहिलं, मला वाटतं ते फार्म आहे काहीतरी. आता काय नक्की काय माहित, गेल्यावर कळेल. पण भयंकर आतमध्ये आहे, शोधतच राहिलोय आपण. भागाडी भागाडी. आता फोर व्हीलर गेला ना म्हटल्यावरती इकडे हे असं तिकडेच गेले हा, एवढा आत आलोय लांब म्हटल्यावरती पटकन नाही निघायचं, जेवायचं मस्तपैकी आणि निघायचं.
जेव तेच ना, जेवण निघायचं, उपास जायचं.
हो तर काय
आणि आपले दक्षिण काय आहे?
काय
आपलं दक्षिण केव्हा देत इथं भेटतंय काय
काय भेटत?
आपलं दक्षिणा?
दक्षिणा.
हा.
दक्षिणा घेऊन जायचं.
काय इथं
बरेच पुढे गेले. बापरे, हा हॉल आहे इथं म्हणतात.
जाऊ दे, पुढे जाऊ दे.
हॉल नाही, फार्म आहे ना. आता काय आलो, जवळ आलो असणार आपण. पण त्या आबाताई फार्म लिहिलेलं कुठं काय अजून दिसतच नाहीये. कळवंडे वामणेवाडी, बामणेवाडी आहे का वामणेवाडी आहे?
इकडे काय इकडं इकडं
सरळ गेले तिकडे, चला रस्त्याने सरळ. हो हो, हे बामणेवाडी आहे, बामणेवाडी. बापरे, ते बघा किती पुढे गेले. <laughs> कुठल्या कुठे आलोय आपण, भारी आहे. बापरे, मोठे मोठ्या गाड्या उभ्या आहेत. हा नक्की तेच काय गेले कुठे हे दोघं? हा हे बघा, आबाताई फार्म नंबर हा दोन आहे, पुढचा असणार एक फार्म नंबर एक पुढे असणार. अच्छा अच्छा, बरंच पुढे पण काहीतरी. इकडे पाचाडला मी आलो या साईडला, पाचाडला गेलो होतो कावळी उतरायला. हो इथं. हम्म.
नंतर बी डी पाटील सर, बी डी पाटील
पळतात रे आपली माणसं, कन्फ्युजन होता सगळा.
आदरणीय बी डी पाटील सर यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहोत. उपस्थित सर्व अतिथीगणांच्या साक्षीने सन्मान सन्मान्य अमोलजी राऊत, सन्मान्य अमोलजी राऊत.
त्यानंतर महेश एल बी दत्त एजन्सी अजरामर मैफिल आपल्यासाठी देखील पर्वणी आहे. मेस्त्री शुभास्ते आपण सन्मान स्वीकारत आहोत. सन्मान शिल्पकारांचा दोन हजार पंचवीस. राजू बाबू नाईक, शार्दूल एंटरप्राइजेस पिंपळे. पुन्हा एकदा आपल्याला.
अशीच सेवा आणि उत्साह तुमच्यात असू दे. हे हीच.
झाल्याबद्दल त्यांना धन्यवाद.
चला ते माणसं रिकामी गेलं पुढं.
अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. ए राजेंद्र, चालायला होत नाही एवढं जेवलंय. काय मिळालं रे? काय मिळालं रिटर्न गिफ्ट? काय मिळालं तुला? तुझी मजा आहे, दोन दोन बॅगा पप्पा घेणार आहेत. मग हे बघ, इथं काहीतरी वाचतंय. काय आहे ते? फुगे.